प्रणाम. हा आक्षेप तुम्ही कदाचित माझ्यावर घेऊ शकता, आरोपही करू शकता आणि असं म्हणूही शकता की बरोबर आहे, तुम्ही तर काय एकनाथ शिंदे यांचे मित्र आहात, तर त्यामुळे तुम्ही मित्राची बाजू घेणारच. पण मी आता जे बोलतोय ना ते त्यांना मित्र म्हणून नाही बोलत आहे, मी एक विश्लेषक, पत्रकार म्हणून बोलतोय आणि जे खरं आहे ना ते सांगतोय. आणि खऱ्याचं एक चांगलं असतं बाबा, खरं हे केव्हा ना केव्हा रिअलाईज होतं, लोकांना कळतं, समजतं, उमजतं, प्रत्ययाला येतं. आणि खोटं असेल तर त्याचा खोटेपणाही आज नाही तर उद्या निश्चितपणे उघडा पडतो. फार काळ नाही तुम्हाला खोटं चालवतायत, केव्हा तरी ते वरती सोनेरी मुलाम असला तरी आत पितळ हे उघडं पडतं. आता सगळीकडे चॅनलवाल्यांना एक तर काय त्यांची मजबुरी आहे माहिती आहे, त्यांना TRP वाढवायचं आहे कुठलंही काही करून, म्हणूनही ते विषय चालवतात. एकनाथ शिंदे यांचं चिन्ह आणि नाव शिवसेना हे जाण्याची सूचक, कशी सूचक चाहूल सर्वोच्च न्यायालयाने दिली. न्यायमूर्ती असं म्हणाले की चिन्ह आणि नाव हे काही कायमचं दिलेलं नाही, पण सध्या ते त्यांच्याकडे आहे. बस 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 बस, एवढं एक वाक्य धरलंय आणि देश स्वतःवरून स्वर्गावर चाललेत सगळे. बघितलं, सुप्रीम कोर्टाने इंडिकेट करून ठेवलाय, तलवार टांगतीये, कधी काही होऊ शकतं बरं का. याच्यामुळे काय होतं, हेच म्हणतात, हेच आतून माहिती असतं त्यांना. इतके हे गाढव नसतात, मूर्ख नसतात बरं का, यांनाही माहिती असतं काय होणार आहे. पण ते आत्ताच सांगितलं तर कसं होईल? आपला TRP, अरे काय 4-8 दिवस आपल्याला याच्यावर जगायचं आहे ना बाबा, TRP काढायचा ना, मग आत्ताच कसं करू? मी बऱ्याच वेळा काहीतरी सांगून जातो, त्यावेळेला माझे यूट्यूबमधले किंवा ह्याच्यातले मित्र आहेत ते म्हणतात आमचे लाखोनी जातात, तुझे हजारोनी जातात. त्याचं कारण काय माहिती आहे? तू शीर्षकातच बऱ्याच वेळा सांगून टाकतोस काय होणार आहे. आम्ही कसं असं शीर्षक देतो की लोकांना कळूच नाही की खरंच काय होणार आहे, याच्याबद्दल आम्ही काय म्हटलंय. आणि आम्ही तू जे म्हणतोस खरं आहे ते सांगितलं तर पुढला व्हिडिओ कसा करणार? जसं हल्ली सिक्वेल येतात ना चित्रपटाचे, त्याच्यामध्ये तो चित्रपट अशा टप्प्यावर आणून ठेवतात की त्याच्यातून पुढला चित्रपट आपोआप करता आला पाहिजे. दी एंड नाही, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 करायचेच आहेत. अनेक पिक्चर बघतो आपण, ते TRPवाल्यांचं पण तेच भानगड असते. खरं उत्तर सांगायचंच नाही, फक्त खरं आणि खोटं याच्या सीमेवर आणून ठेवायचं आणि परत आणखीन एक व्हिडिओ TRPला लावायचा. आपल्याला काय धंदा, आपल्याला याच्यातून पैसेही कमवायचे नाही आहेत.
काय चार माणसं आपल्यावर विश्वास ठेवतात, प्रेम करतात, आपली स्टाईल त्यांना आवडते, ते आपल्या मागे आहेत, ते बघतात, त्यांनी बघण्यात मला आनंद आहे. जे माझा राग करतात, मत्सर करतात, द्वेष करतात, जळतात, त्यांची राख त्यांच्यापाशी आहे. असं पुष्कळ तुम्ही बघा माझ्यावरचे व्हिडिओ काही लोकांचे, तुम्हाला कळेल की ही सगळी राखाचा धुरा उडतोय, जळतायत, मागून सगळा धूर निघतोय त्यांच्या, म्हणून ते माझ्याविषयी असं बोलतायत. काय मला काय फरक पडत नाही, मी कधी त्यांचे बघत पण नाही. काही भोचक माणसं मलाच पाठवतात, म्हणतात ह्या यांनी बघा तुमच्याबद्दल काय म्हटलं, याला उत्तर द्या. मी सांगतो या लायकीचं आहे का ते, याची लायकी आहे, मी त्याला उत्तर द्यावं अशी. ऑलवेज निग्लेक्ट बेस्ट पॉलिसी. आता एकनाथ शिंदेच्या या सुप्रीम कोर्टामधल्या सुप्रीम वाक्यावर लगेच पतंग उडवायला सुरुवात झाली यांची. धोक्यात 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 धोक्यात, राज ठाकरे आपलं हे एकनाथ शिंदे यांना धोका, उद्धव ठाकरे यांना मोका. अरे तुम्हाला मी एक सांगू का, तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, पण तुम्ही जुने असाल तर 50, 60, 70 वर्षाचे किंवा माझ्यासारखे 76 वर्षाचे, तर तुम्हाला माहिती असेल की मराठीमध्ये मोबाईलला भ्रमणध्वनी हा शब्द मी दिला. आणखीन बरेच दिले, पण त्यातला सगळ्यात लोकप्रिय झाला तो भ्रमणध्वनी. आता कंपन्या पण तो भ्रमणध्वनी वापरतात, कुठेही भ्रमणध्वनी शब्द हिंदीत पण आला आता, तो मी दिला भाषेला, तो मी दिला मराठीला. तसंच सगळी हेडिंग्स ही यमकासारखी कवितेमध्ये जे जुळतात, गाडे धाडे माडे थाडे वगैरे वगैरे, त्या पद्धतीने केले गेले हाले वगैरे, हे असं जे सगळं असतं, ही शीर्षकांची यमकं जुळवणं, अंताक्षरी जुळवणं ही माझी कला. माझ्या गगनभेदीमध्ये सगळ्या 16 पानांवर अशाच स्लोगन असायच्या आणि अशा हजारो स्लोगन मी निरनिराळ्या पक्षाच्या नेत्यांना प्रोफेशनल भाग म्हणून लिहून द्यायचो निवडणुकीच्या वेळेला. विनोद तावडेंना विचारा, विनोद तावडेंना मला फोन यायचा, अनिलजी उद्या सकाळी भाजपच्या संदर्भामध्ये 100 स्लोगन पाहिजेत. स्लोगन म्हणजे तोच असतो, कवितेसारखा खेळ असतो, चार चार शब्द इकडे, चार शब्द इकडे, एकमेकाला त्याची सांगड. मित्रांनो, आज तुम्ही टीव्हीवर मराठी नाही हिंदी टीव्हीवर जरी बघितलं तरी देखील तुम्हाला अशी यमकं जुळवलेली दिसतील. त्या बातम्यांची मराठीत तर आहेतच आहेतच. बघा ना, आता कुठलाही चॅनल काढा, त्याच्यावर तुम्हाला यमक जुळवलेलं दिसतं. ती अनिल थत्तेची कामगिरी. अनिल थत्तेने पहिल्यांदा आपल्या 16 पानांवर 16 हेडिंग अशा यमक पद्धतीने जुळवून, अंताक्षरं जुळवून केल्या आणि त्याच्यामधून ते इतकं लोकप्रिय झालं की आज सगळे चॅनल फॉलो करतात. मला आनंद वाटतो की काहीतरी आपण कॉन्ट्रीब्यूट करतो, ते इतकं क्लिक होतं. आणखीन एक गोष्ट क्लिक झाली, पण ती मी नंतर सांगेन, कारण तो अगदी वेगळा विषय आहे, वेगळ्या संदर्भातला विषय आहे. पण एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये सगळ्यांनी आता कालपासून जे सुरू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये मी मागे जेव्हा व्हिडिओ करायला सुरुवात केली तेव्हाही हा जेव्हा प्रश्न निघाला की काय होणार, त्यावेळेला मी आत्मविश्वासाने सांगितलं होतं तुम्हाला, आत्मविश्वासाने सांगितलं होतं. आणि तो आत्मविश्वास कुणावरच्या तरी विश्वासातून आलेला होता आणि त्या माणसाला वाटणारा विश्वास हा कुणाच्या तरी तशाच मातब्बर माणसाच्या सांगण्यातून आला होता. म्हणून मी तेवढं सांगू शकलो आणि ते खरं ठरलं. मी या सगळ्या शिवसेनेच्या बद्दल बोलतो. आता प्रोसेसमध्ये उबाठाने अपील करणं, त्यांच्या लोकांनी हे करणं वगैरे सुरू होण्याच्या आधी मी माझ्या व्हिडिओमध्ये, त्या असतात व्हिडिओ आता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की राहुल नार्वेकर पक्ष म्हणून मान्यता एकनाथ शिंदे यांना देणार. मी त्याच वेळेला सांगितलं होतं की ह्या निवडणूक आयोग जो ऑल इंडिया निवडणूक आयोग आहे, चुनाव आयोग आहे, तो देखील एकनाथ शिंदेच्या बाजूनेच देणार, त्यांना चिन्हही देणार आणि नावही देणार. आणि सुप्रीम कोर्टाबाबत खरं म्हणजे विधान करायचं नसतं तरी मी म्हटलं होतं की सुप्रीम कोर्ट देखील ही जबाबदारी निवडणूक आयोग आणि अध्यक्ष विधानसभा यांची आहे असाच निर्वाळा देऊन अंग काढून घेणार. तसं काढून घेतलंच होतं त्यांनी, त्यांनी सांगितलंच होतं हा विषय आमचा नाही आहे, हे मान्यता बिन्यता भानगडी आहेत ना, त्या आमच्या नाही आहेत, अध्यक्ष आणि निवडणूक आयोग यांनी पाहाव्या, ते त्यांचं ज्युरिडिक्शन आहे, आमचं ज्युरिडिक्शन नाही. आणि हे असं होणार आहे मी आधी सांगितलं होतं, कारण एकनाथ शिंदेनाही असं कोणी सांगितलं होतं, त्यांनाही माहिती होतं की असं असं होणार, त्याप्रमाणे तिन्ही ठिकाणी झालं. आता हे जे बोंबलतायत ना की धोका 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 धोका, तो TRP करताचा खेळ आहे. लिहून घ्या, मी सांगतो लिहून घ्या, नाही तर हा व्हिडिओ सेव्ह करा. कुठल्याही परिस्थितीत सुप्रीम कोर्ट हा विषय कुठला नाव आणि चिन्ह हा स्वतःच्या जबाबदारी सोडवणार नाही, नाही सोडवणार. तोच मुद्दा जो आता त्यांनी असं सांगितलं, हे कशावरून सगळे यांचे हे सुटायला लागले फुसकुल्या, कशामुळे हे पाहतायत, तर एक मूळ जो चणा होता तो एवढाच होता की बुवा आम्ही न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी काय म्हटलं हे आम्हाला माहिती नाही, पण समजा हे निवडणूक चिन्ह आणि हे दिलं असेल तर ते देण्याचा तो जो निर्णय आहे तो त्यावेळेला झाला आहे, पण तो काही असं कायम आहे असं म्हणू शकत नाही, त्याच्यामध्ये बरीच मोठी प्रक्रिया इन्व्हॉल्व आहे. बस ते कायम आहे असं नाही, एवढ्यावर सगळं चाललेलं आहे, पण कायम आहे की नाही याच्या संदर्भात चंद्रचूड यांनी काय म्हटलं हे आम्हाला माहिती नाही, हेही त्याच वेळा त्यांनी सांगितलं. त्यामुळे याचा निर्णय आम्ही नाही, निर्णय देणारच नाही. अरे जुलैमध्ये जेव्हा आम्ही सुनावणी करू तेव्हा ती सुनावणी असेल, ती पण तारखांना. आता एवढा दिवस झाले रे, 3 वर्ष होत आली तुम्हाला याच मुद्द्यावर, नुसतं तारखाच मिळाल्या ना. तेही मी सांगितलं होतं. मी बोललो होतो माझ्या व्हिडिओमध्ये की जोपर्यंत महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत नाही तोपर्यंत येत नाही निकाल सुप्रीम कोर्टाचा. आणि सुप्रीम कोर्टाबाबत एवढं धाडसी विधान मी केलं होतं. काहीतरी तरी कुठेतरी मी पण निराधार बोलून अंगाशी घेईन का बाबा? तुम्ही आहात ना बसलाय ना, मला विचाराल ना, विचारता ना एखादं चुकलं तर, अरे हे कसं काय अनिलजी चुकलं, हे कुठून आणलं होतं तुम्ही, कोणाच्या ह्याने केलं, असं होऊ शकतं की नाही? मग आणि मला भाऊ तोरसेकरचा हा जो आदेश आहे तो त्याने मला संदेश दिला, पण भाऊचा मी आदेश मानतो की तुझी विश्वसनीयता प्रस्थापित करण्यासाठी तू कोणतीही तडजोड न करता, खरा खोट्याचा सरमिसळ न करता, खरं जे तुला वाटतंय किंवा आहे, काही वेळेला असं पण होतं बरं का, असतं आणि वाटतं याच्यामध्ये पण कधी कधी गफलत होते, पण तुला जर वाटत आहे ते खरं असत आहे असंही तुझी खात्री असेल तर बोल, नाही तर तुला काही सक्ती केलेली नाही की तू निर्णय आधी जाहीर करावे. तो माझा गुरु आहे, महागुरु आहे तो, सगळ्यांचा, आम्हाला यूट्यूबवाल्यांचा गुरु आहे, महागुरु आहे तो. त्यामुळे त्याचा आदेश मी कधी उल्लंघत नाही. I never lie, मी खोटं बोलत नाही. आणि तसंच विश्वसनीय असल्याशिवाय नाही भानगडीत पडत. त्यामुळे मी तेव्हाही सांगत होतो की सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर हे शिवसेना येण्यास देणार. त्याच वेळेला मी नंतर असंही बोललो होतो की शिवसेनेच्या एकनाथ शिंदेना एक न्याय आणि अजित पवारांना दुसरा न्याय असं होणे नाही, राष्ट्रवादीलाही तेच नियम लागू होणार, तोच न्याय मिळणार, तोच निर्णय येणार जो एकनाथ शिंदेबद्दल आला आहे. आणि तेही खरं ठरलं. आता परत चला, फायनली सांगतो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळालेलं नाव शिवसेना आणि चिन्ह धनुष्यबाण हे सुप्रीम कोर्टात किती सुनावण्या झाल्या आणि काहीही निर्णयाच्या संदर्भात चर्चा वर्तमानपत्रात आल्या, मीडियामध्ये आल्या, चॅनलवर आल्या, तरी देखील जो निर्णय राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे विधानसभेच्या कक्षेत राहून आणि निवडणूक आयोगाने दिलेला आहे, तो कायम राहणार, तो कायम राहणार. आणि आत्ता तर ज्याचं कपिल सिब्बल यांनी उल्लेख केला की बाबा तिथे हजारो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, आम्हाला आधी निकाल पाहिजे, आधी निर्णय पाहिजे, हे चिन्ह आणि नाव दोघांकडे, राष्ट्रवादी आणि इकडे. त्यावेळेला न्यायाधीशांनी त्यांना स्पष्टपणे असं सांगितलं की तुमच्याकडे निवडणूक आहे म्हणून आम्ही निर्णय देणार नाही.
आम्ही जुलैमध्ये सुनावणी घेऊ, तुमच्या निवडणुकीशी आमचा संबंध नाही. जे आधीच्या कोर्टाने ठरवलंय ते तसंच. त्यांनी तो ओबीसीचं रिझर्वेशन पण कायम ठेवलं. जे आहे ते करा, नाही का ते दुसऱ्या खटल्यामध्ये. त्यामुळे तुम्ही लिहून घ्या, लक्षात ठेवा, सेव्ह करा. एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांच्याही पक्षांना दिलेले नावं आणि चिन्ह कायम राहणार. धन्यवाद.